हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मी प्रतीक्षा अगदी मनापासून तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर जसं मी सांगितलं लास्ट व्लॉगमध्येच की आता आपले रोजच व्लॉग येणार आहेत, एकतर शॉर्ट व्लॉग येतील किंवा मग फुल व्लॉग येतील. तर प्लीज जर का व्लॉग्स आवडत असतील आणि व्हिडिओज जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करून द्या, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला रोज बघायला भेटतील आणि नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. काल गावाकडून तुरीच्या शेंगा आलेल्या होत्या, तर म्हणलं मग त्याचंच काहीतरी करू छान, म्हणजे कालच उकडायच्या होत्या, पण मग चतुर्थी होती त्यामुळं मग चतुर्थीचं तर काही खाल्ल्या नसता गेला, तर त्याच्यामुळं म्हणलं की आज उकडून घेऊ आपण सकाळपासून, मग चांगलं दिवसभर खाता येतात. तर मग सगळ्या ज्या काही चांगल्या चांगल्या शेंगा होत्या, म्हणजे काल तोडलेल्या होत्या शेंगा, तर थोड्याशा काही काही पिवळ्या झालेल्या होत्या, तर मग एक दिवस राहिलेल्या होत्या त्याच्यामुळं, कारण काल चतुर्थी होती म्हणून म्हणजे बाहेर काढल्याच नाही मी त्या. तर म्हटलं आज व्यवस्थित आपण थोड्याशा उकडू शेंगा किंवा मग काही सोल्याची चटणी बनवू किंवा मग आमटी बनवू. तर मग मी चांगल्या चांगल्या शेंगा सगळ्या बाजूला काढल्या आणि काही थोड्या येल्लो झालेल्या होत्या, तर मग त्या थोड्याशा बाजूला काढून ठेवल्या. तर मग सगळ्या चांगल्या शेंगा घेऊन मग मी चाळणीमध्ये सगळ्या त्या एक व्यवस्थित वॉश करून घेतल्या आणि मग कुकरमध्ये उकडायच्या होत्या मला शेंगा. तर शेंगाला थोडंसं मीठ वगैरे जास्त लागतं, मीठ आणि पाणी. तर म्हटलं आता बघू आपल्याला, मी काही पहिले उकडलेल्या नव्हत्या, कारण मग घरी होते तेव्हा मग आई वगैरेच उकडून द्यायची. तर मग म्हटलं आपण आता फर्स्ट टाईम आहे तर कधी ना कधी फर्स्ट टाईम असतोच, तर करू म्हटलं आता जसं जमल तसं. कुकरमध्ये मी शेंगा टाकल्या सगळ्या व्यवस्थित वॉश करून, नंतर त्याच्यामध्ये पाणी आणि मग मीठ टाकलं. मीठ थोडं शिल्लक लागतं मग, कारण की मग उकडल्याच्या नंतर ना तर ते मीठ सगळं शेंगाच्या आतमध्ये जातं, तर मग टेस्ट छान लागते नंतर खायला. जेव्हा शेंगा उकडल्या जातात तर तेव्हा मग ते आतपर्यंत मिठाची चव जाते, त्यामुळे मीठ थोडं जास्तच टाकायचं असतं. तर मग मला असं पहिले वाटलं की थोडंसं पाणी जास्त झालं म्हणून मग मी थोडं पाणी कमी केलं आणि व्यवस्थित सगळं मीठ वगैरे ते मिक्स करून शेंगा उकडायला ठेवून दिल्या. आंघोळ झाली की मग मी पहिले शेंगा लावून दिल्या. म्हणलं मग देवपूजा पण करायची बाकी होती, म्हणलं देवपूजा वगैरे होऊस तर सकाळीच मग नाश्त्यालाच आपण खाऊया शेंगा. तर मग देवपूजेच्या अगोदर मी लावून दिलं कुकरमध्ये शेंगा आणि मग नंतर देवपूजा वगैरे करायला घेतली. तर देवघर रोज आपण जसं साफ करतो, थोडंसं काही अगरबत्तीचा कचरा वगैरे जे पडलेलं असतं किंवा मग धूपचं पण आहे किंवा मग काही डब्बीच्या काड्या वगैरे आपण जे यूज करतो याला दिवा वगैरे लावायला, तर मग ते सगळं पहिले क्लीन करून घेतलं आणि नंतर मग देवपूजा केली. काल मी हळदी कुंकाचं पंचपाळा जे असतं तर ते मी घासून घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं राहिलेलं होतं. म्हटलं देवपूजा करतानाच टाकून देऊ, नंतर मग लक्षातच राहत नाही. तर मग सगळं हळदी कुंकू वगैरे त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित त्याला ठेवून दिलं, कारण जे हळदी कुंकाचाच जास्त तर यूज होतो. जास्त जे मोठं पंचपाळा आहे तर ते मला खूपच मोठं वाटतं, म्हणून मग मी हळदी कुंकू याच्यामध्येच करते की रोजच्या पूजेसाठी वगैरे, किंवा म्हणजे वरती हेच ठेवते की लगेचच आपल्याला घेता येतं म्हणून.
कुंकाचं पण खूप हे झालं आहे, म्हणजे कसं आहे ना की काही काही आता डुप्लिकेट हे राहतात, काहीमध्ये खूप जास्त रेड दिसतात, पण मग ते त्याच्यामध्ये कलर ॲड केलेला असतो आणि मग एकदा जर का ते हाताला लागलं तर ते काही लवकर निघतच नाही. एकदम हँडवॉश केलं तरीसुद्धा त्याचा कलर निघत नाही. आणि जे हळदीचं कुंकू असतं तर ते थोडं चांगलं असतं, म्हणजे त्यांना काही इन्फेक्शन वगैरे काही असं होत नाही किंवा मग त्याचं काही रिॲक्शन होत नाही. तर जे काही कलरवाले कुंकू आहेत तर ते किंवा लावल्याच्या नंतर खाज येते वगैरे, त्यामुळं मग जास्त तर मी हळदीचंच कुंकू यूज करते की त्याने एवढं काही म्हणजे काही रिॲक्शन वगैरे येत नाही. माझ्याकडं तुळजाभवानी मातेचा आणि स्वामी समर्थांचा फोटो आहे, दोघांचे दोन. तर असं म्हणतात की म्हणजे तुळजाभवानी माता आमची कुलस्वामिनी आहे, तर असं म्हणतात की कुलस्वामिनीचं दर्शन रोज घ्यायलाच पाहिजे. आणि मग हळदी कुंकू लावून तुळजाभवानीची पूजा केली आणि मग स्वामी समर्थांना हळदी कुंकू वगैरे चालत नाही, तर मग त्यांना अष्टगंध लावून त्यांची पूजा केली. तर रोजचंच हे जे आपलं अगरबत्ती, धूप वगैरे आणि दिवा वगैरे लावून. आणि मला ना सकाळी सकाळी कसं ना धूप लावून मी देवासमोर ठेवते थोडा वेळ आणि नंतर मग सगळ्या घरामध्ये एकदम बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडून धूप फिरून आणते. म्हणजे तो जो स्मेल असतो, सेंट असतो ना, मला खूप आवडतो. एकदम सकाळी सकाळी पूजा झाल्यासारखंच वाटतं घरामध्ये, छान एकदम प्रसन्न वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. तर मला तो वास खूप आवडतो, छान स्मेल येतो खूप. अगरबत्ती तर लावतेच, पण मग धूपनं ना थोडंसं असं धूर निघतो, पण मग एकदम छान वातावरण होतं. तर मग मी रोज देवासमोर धूप लावून ना सगळ्या घरामध्ये फिरवते, म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश वाटतं सकाळी. दुपारचा टाईम मग TV बघत होते, तर शेंगा उकडलेल्या होत्या त्या खाल्ल्या आणि मग आता सोले पण सोलायचे होते कारण शेंगा बऱ्याच होत्या. तर मस्त म्हणलं टाईमपास करत करत आपण TV बघत बघत दुपारी छान शेंगा सोलून घेतल्या, कारण त्यांना आमटी पण खूप आवडते आणि मला सोल्याची चटणी आवडते. तर म्हटलं आता दोन्हीपैकी एक आज रात्री करूया. तर मग सोले सोलायचं तसं तर बोर होतं मला, पण ठीक आहे म्हटलं TV बघत बघत टाईमपास होईल तेवढाच. तर मग सगळ्या शेंगा ज्या होत्या तर त्याचे सोले सगळे सोलून घेतले. इथे सगळ्या शेंगा सोलून झालेल्या होत्या, आता बरेच सोले झालेले होते सोलून. तर म्हटलं आज आमटीच करूया, कारण त्यांना आमटी खूप जास्त आवडते, काळ्या मसाल्याची आमटी. तर मी इथं आमटीची पूर्ण रेसिपी दिलेली आहे बघा. पहिले शेंगाचे सोले सगळे भाजून घ्यायचे, नंतर मग आपला जो रोजचा काळा मसाला जो असतो, खोबरं किंवा खसखस, भाजलेला कांदा, मिरच्या, परत धने, जे फूल वगैरे जे असतं, परत लसूण, कोथिंबीर, हा सगळा मसाला आपण घ्यायचा. इथं मी सगळा मसाला भाजून घेतलेला आहे ऑलरेडी. आणि नंतर मग आपण जसं काळा मसाला करतो तो काळा मसाला पहिले करून घ्यायचा. मिक्सरमध्ये सगळे धने पहिले सोले घ्यायचे नाही आहे, सोले आपल्याला शेवटला टाकायचे. तर मग पहिले सगळं मसाल्याचे सामान काढून घ्यायचे, खोबरं, खसखस, धने, फूल, किंवा म्हणजे फूल इथं नव्हतं माझ्याकडं, पण मग मी बाकीचं जे होतं ते सगळं करून घेतलं बारीक. तर मग धने, मिरची, कांदा वगैरे तर ते सगळं मिक्सरमधून काढून घेतलं, त्याची मसाला चांगला एकदम छान पेस्ट बनवून घेतली.
थोडंसं त्या मसाल्यामध्ये पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तर मग पहिले जे बारीक झालेलं होतं सगळं मसाले, तर मग त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून असं मी सगळं त्याची पेस्ट बनवून घेतली मसाला. आणि आम्हाला दोघांसाठीच लागत होतं म्हणून मग छोट्या पातेल्यामध्येच हे केलं. तर मग पहिले आपण जे जिरे मोहऱ्याची फोडणी देतो तसंच मग तेल टाकून जिरे मोहऱ्याची फोडणी दिली आणि मग जिरे थोडे तडतड झाल्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये हा मसाला टाकून दिला. आणि मसाला थोडासा तेल येईपर्यंत त्याला थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आणि थोडंसं चांगला फ्राय झाल्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये रोज जर का तुम्ही हिरव्या मिरच्या जास्त घेतलेल्या असतील किंवा मग नुसतं हिरव्या मिरच्याचं पाहिजे असेल तर हिरव्या मिरच्या जास्त घेऊ शकता किंवा मग तुम्हाला लाल तिखट पण टाकायचं असेल तर मी थोडंसं लाल तिखट पण टाकते की म्हणजे टेस्ट थोडीशी छान येते. तर मग मिरच्या थोड्या कमी घेतलेल्या होत्या, त्याच्यामध्ये थोडंसं मसाल्याने तेल सोडल्याच्या नंतर मग थोडी हळद, लाल तिखट टाकलं थोडंसं आणि नंतर मग थोडा प्रवीण म्हणजे कांदा लसूण मसाला टाकला. तर मग एकदम छान त्याला अजून पाणी सुटतं किंवा मग तेल वगैरे सुटल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. जर का तुम्हाला तरी आवडत असेल तर मग थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे थोडंसं तेल सुटल्याच्या नंतर पाणी टाकल्यामुळं काय होतं तरी अजून जास्त येते. तर मी मसाले वगैरे सगळं ते छान फ्राय झाल्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि मग थोडी तरी आली त्याच्यावरती. वरती थोडी तरी आल्याच्यानंतर मग मी थोडीशी कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये आणि मग थोडीशी कोथिंबीर पण फ्राय होऊ दिली. तर थोडंसं पाणी टाकल्याच्या नंतर मग आपण काय करायचं, जे सोले सोललेले होते तर व्यवस्थित भाजून घेतलेले पहिलेच, तर ते नंतर मिक्सरमधून काढायचे. पण आपण जसं मसाला एकदम पेस्ट बारीक केली आहे तसं सोले थोडेसे एवढे बारीक करायचे नाही, आपल्याला नुसतं थोडंसं एक वेळेस मिक्सरमधून फिरून घ्यायचे. म्हणजे काय होतं की ते एकदम बारीक पण नाही होत आणि एकदम जाड पण नाही राहत, म्हणजे त्याला थोडंसं त्याचं जे टेक्स्चर आहे तर ते आपल्याला जसं पाहिजे तसं होतं. तर थोडंसं जाडसर असंच छान लागतं म्हणजे आमटी केल्यावर. तर मग एकदम बारीक नाही करायचं आपल्याला, तर थोडं ते जी पेस्ट केलेली आहे तर ती नंतर मग आपण ह्या मसाल्यामध्ये सगळी सोडून द्यायची आहे. आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची, कुणाला जर का पतली आवडत असेल किंवा मग कुणाला जर जास्त एकदम घट्ट आवडत असेल तर त्याच्यानुसार मग आपण वरतून त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. नंतर व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आणि जेवढं लागतं तेवढं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. मस्त अशी छान आमटी रेडी आहे इथं. वरतून मीठ वगैरे सगळं ते चवीनुसार टाकायचं. इथं माझी पोळी आणि आमटी झालेली आहे. पण नंतर मग माझ्या लक्षात आलं की आपण पिठाचा डब्बा घासलेला, पण त्याच्यामध्ये पीठच नाही भरलं, कारण मग नंतर ना खूप प्रॉब्लेम होतो याच्यामधून गोणीमधून पीठ घ्यायला. तर मग मी सगळं पीठ जे होतं तर ते सगळा स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर खूप उशिरा लक्षात आलं माझ्या. नंतर मी मग सगळं पीठ त्या डब्यामध्ये काढून घेतलं आणि सगळीकडं पीठ सांडलं, एकदम <laughs> पांढरं पांढरं झालं होतं सगळं पिठामुळे सगळीकडं. तर मग व्यवस्थित जी गोणी होती तर ती व्यवस्थित सगळी झटकून घेतली आणि मस्तपैकी आमटी, पोळी, भात असा जेवण करून छान दिवसाचा शेवट केला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्लॉग कसा वाटला तर प्लीज कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज प्लीज कंटिन्यू बघत राहा. तर भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये.